नवी दिल्ली इथं पार पडलेल्या एका कार्यक्रमामध्ये राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी सर्वोत्कृष्ट कृषी राज्याचा पुरस्कार स्वीकारला आहे.
पर्यावरण रक्षण, अन्न सुरक्षा यांच्या माध्यमातून राज्याकडून घेतल्या गेलेल्या शाश्वत विकास धोरणांची दखल घेत 15व्या कृषी नेतृत्व समितीचा 2024चा प्रतिष्ठित सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार मुख्यमंत्री eknath shinde यांनी राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या समवेत स्वीकारला. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते हा पुरस्कार नवी दिल्ली इथं प्रदान करण्यात आला. 15व्या कृषी नेतृत्व समितीच्या 2024 कॉन्क्लेव्हचं ॲग्रिकल्चर टुडे समूहाच्या वतीनं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश आणि केरळचे राज्यपाल पी सदाशिवम यांच्या अध्यक्षतेखाली 15व्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीनं राज्यातील पर्यावरण रक्षण, अन्न सुरक्षा आणि शाश्वत विकास धोरणांची दखल घेत महाराष्ट्राची सर्वोत्तम कृषी राज्य म्हणून निवड केली.